नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती शिरूर कांदा मार्केट आवक आली 3390 क्विंटल, किमान दर 200 रुपये, कमाल दर 2300 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा आवक आली 16,084 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 2300 रुपये, सर्वसाधारण दर 1450 रुपये जात आहे. चिंचवड कांदा. पुढील बाजार समिती पुणे आवक आली 21,198 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 2100 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये जात आहे. लोकल कांदा. तसेच पुढील बाजार समिती पुणे पिंपरी आवक आली 45 क्विंटल, कमाल दर 2200 रुपये, किमान दर 1100 रुपये जात.